चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस साने गुरुजी यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीचे औचित्य साधून आमच्या सौ सावित्रीबाई बद्रीनारायणजी बिहानी नूतन प्राथमिक शाळेत साने गुरुजी कथामाला या कार्यक्रमाचे उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून लाभले होते माननीय मकरंदजी दिग्रसकर. प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री डॉक्टर एस एम लोया, माननीय श्री प्राचार्य डॉक्टर व्ही के कोठेकर, तसेच शालेय मुख्याध्यापक माननीय श्री एस डी बेंडसुरे, ज्येष्ठ शिक्षक माननीय ए पी रत्नपारखी उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी साने गुरुजींच्या जीवनातील प्रसंग नाट्याविष्कारातून साकारले व मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
अभिनय सादर करणार आहे. अभिनयाचे नाव आहे श्यामची आई. माझी आई माझा गुरु, माझा कल्पतरू. प्रेमळपणे बघायला, बोलायला, मनुष्यावरच नव्हे तर गाईगुरांवर, पक्ष्यांवर, फुलांवर, फुलपाखरांवर आणि झाडावेलींवर प्रेम करायला तिनेच मला शिकवले. आई सांगे, श्याम, झाडावरच्या झाडावेलींवरच्या कळ्या कधी तोडू नये. आईच्या अंगावर जसे बाळ तसे झाडावेलींवर कळ्या. पुन्हा कधी कळ्या तोडू नको हो. आणि आपल्या देवाला हवी तेवढीच फुले आणावीत, बाकीचे झाड बाकीची झाडावरच राहू द्यावीत. देवाचीच असतात ती. सत्कर्म म्हणजे देवाचे काम. ते करताना लाजू नये माणसाने, पाप करताना लाज वाटू दे. आई म्हणायची, श्याम, पायाला जशी घाण लागू नये म्हणून जपतोस ना, तसंच मनालाही मळ लागू नये म्हणून जपत जाओ. आई माझी इतकी प्रेमळ, पण मी पोहायला शिकणार नाही, नागातोंडात पाणी जाईल याची भीती वाटते मला, असं म्हणालो तर चक्क झाडूने मारून घराबाहेर काढले मला. मी इतर मुलांबरोबर पोहायला लागलो. माझी आई म्हणाली, श्याम, माझा मुलगा माझा मुलगा हुशार नाही असं कोणी म्हणालं तर मला चालेल, पण माझा मुलगा भित्रा भागुबाई आहे असं कोणी म्हणालेलं मला नाही हो पटणार. माझा मुलगा मला धीट झालेला हवाय. माझ्या आयुष्यात धिटाई बाणवली माझ्या आईने. आज जे काही चांगले आहे, पवित्र आहे, ते सगळे आईनेच दिले आहे. आई, मी रुसायचो ग, पण आज तूच रुसून गेलीस. तू सांगशील ते सर्व मी ऐकेल, मी नाही नाही म्हणणार. नको मला तिन्ही जगाचं राज्य, मला तूच हवी आहेस आई, तूच हवी आहेस. तुझ्या विना मी भिकारी आहे ग आई. या भारत मातेची मी आईसारखी सेवा करावी म्हणून तू गेलीस नाही, होय ना आई, होय ना? थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार.